मित्रांनो, जो प्रश्न आज मी जाहीरपणे विचारतोय तो खरंच खरंच मला खाजगीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis यांना विचारायचा होता. म्हणजे विचारणार होतो, विचारलाच असता, पण आता तुम्हीही बघताय त्यांचे दिवसभराचे कार्यक्रम, एवढं बिझी शेड्यूल आहे. आता या सगळ्या निवडणुकीच्या प्रचारातून मोकळे झाल्यावर मी म्हटलं की आता एक मोठे ब्रिदिंग टाईम मिळालं तर भेटून घेऊ आपण त्यांना. मी पाठक म्हणून त्यांचं जे सगळे अपॉइंटमेंट बघतात त्यांना मेसेजही दिला, फोनवर पण बोललो की साहेबांना कसा वेळ आहे केव्हाही त्यांच्या सोयीने एक दहा पंधरा मिनिटाची मला अपॉइंटमेंट द्या. ते म्हणाले तुम्ही बघताय साहेब कसे ओव्हरलोडेड, तरी पण मी साहेबांशी बोलतो आणि वेळ मिळाला तर तुम्हाला देतो. पण आता बघतोय मी परदेशातले पाहुणे येतात, देशामध्ये काय चाललंय, महापालिकांच्या आलेल्या लोकांमधून कोणाचे महापौर, कोणाचे हे, जिथे शह प्रतिशह वगैरे ते सगळं चाललंय, त्यामुळे he is busy. तर त्यामुळे मला असं वाटलं की अरे वेळ जातोय, भेटतील, भेटायला काही नाही, भेटतील, आवर्जून भेटतात, प्रेमाने भेटतात, मोकळेपणाने बोलतात. म्हणजे माझं भाग्य आहे की मी मोकळेपणाने त्यांच्याशी बोलू शकतो, जे मनात आहे किंवा जे ऐकलं आहे किंवा जे त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे असं मला कोणी सांगितलं आहे असं पण असतं काही वेळेला, तर ते मी त्यांच्यापर्यंत पोचवतो. आणि त्यांचं एक बघितलं की स्वागतशील मनाने ते ऐकून घेतात आणि त्याच्यावर त्यांची जी काय प्रामाणिक पारदर्शकपणे सांगतात की ते नाही, हे ह्याच्यात असं नाही, ह्याच्यात असं आहे. मला हा खूप चांगला अनुभव आलेला आहे की असं उगाचच घोळात घालत नाहीत. ते म्हणतात हां ते तुम्ही म्हणालात ना याच्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे, तुम्ही हे म्हणालात ना याच्यामध्ये नाही करता येणार हे, किंवा हे होऊ शकतं पण त्याला मग त्या व्यक्तीने किंवा त्या अमुक एका याच्याने वेगळी पॉलिसी घेतली पाहिजे वगैरे. हे मी बोलतोय ते साधारणतः परत माझ्या मूळ सूत्राकडे जात आहे. मला गेले काही दिवस हा प्रश्न पडतोय आणि मी एकदा मेसेज केला पण अगदी डेस्परेट झालो ज्यावेळेला बघितलं मी की हे अति होत आहे, त्यावेळेला मी त्यांना मेसेज केला की, आणि तो मेसेज मी आता माझ्या स्टाईलनी केला असल्यामुळे मी त्यांना मेसेज devendra fadnavis यांना असा केला की देवेंद्रजी, तुमच्या पक्षातल्या तुमच्याच मित्र पक्षांवर भुंकणाऱ्या आणि चावणाऱ्या कुत्र्यांना कृपया आवरा, नाहीतर महायुतीमध्ये संघर्ष निर्माण होईल. तुमच्या भुंकणाऱ्या आणि चावणाऱ्या मित्रपक्षाच्याच नेत्यांना किंवा मित्रपक्षांना, तुमच्या पक्षातल्या कुत्र्यांना आवरा, असा मेसेज पाठवला मी त्यांना. एरवी त्यांचं काहीतरी येतं, मेसेज पाठवलं तर अनआन्सर राहायला असं सहसा होत नाही, नोटेड किंवा ओके असं काहीतरी येतं. या मेसेजला त्यांचं उत्तर नाही आलं. ॲक्च्युली माझ्या भेटीचा अजेंडा तो असणार होता, त्यामुळे उत्तर नाही आलं. पण मी मला एक समाधान झालं की तो त्याने पाहिलेला आहे, म्हणजे माझी भावना त्यांच्यापर्यंत पोचली. आता ती भेटून पोचवणं महत्त्वाचं होतं, नाही वेळ मिळत तर पण पण हा प्रश्न मग माय असं ठरवलं आज की मी हा प्रश्न जाहीरपणे विचारेन. जाहीरपणे त्यांना कुठेतरी असं उत्तर लोकांना तरी द्यायला पाहिजे, जे त्यांचे मित्रपक्ष आहेत त्यांच्या नेत्यांना द्यायला पाहिजे त्यांनी, आणि आम जनतेबरोबर याच्याबरोबर स्वतःच्या पक्षातल्या लोकांनाही कुठेतरी त्यांनी आवरायला पाहिजे. devendra fadnavis हे आदरणीय नेते आहेत महाराष्ट्रामध्ये, विचारी आहेत, विवेकी आहेत, संयमी पण आहेत. एका दर्जानी ते स्वतः त्यांचं राजकारण खेळतात, चालवतात, मर्यादा ओलांडत नाहीत आणि दुसऱ्यालाही ओलांडू देत नाहीत. पण तो दुसरा नेमका विरोधी पक्षातला किंवा प्रतिपक्षातला किंवा मित्रपक्षातला असला तरी त्याला ते समज देतात. मला माहिती नाही, उदाहरण माहिती असतं तुम्हाला. तर ते मित्रपक्षातलेही कुणी जर अति आगाऊपणा करून बीजेपीच्या नेत्यांच्या मागे काहीतरी थोडंसं आपण ज्याला मागे लागणं असं म्हणतात, हात धुवून मागे लागणं, तसं जर करायला लागला तर ते त्या पक्षाच्या नेत्याला बोलतात, हे मी तुम्हाला सांगतो. हे काय फार मोठं गुपित सांगतोय अशातलं नाही, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे मग ते जर एकनाथ शिंदेच्या लोकांनी आगाऊपणा केला तर ते एकनाथ शिंदेशी बोलतात किंवा तुमचे हा माणूस जरा, किंवा त्यांची दोन तीन माणसं <laughs> एकनाथ शिंदेशी फार अति बोलतोय, त्याला म्हणून इतकं बोलू नको, शेवटी ते आमच्या पक्षाचे महत्त्वाचे नेते आहेत, त्यांची म्हणून एक प्रतिष्ठा आहे, स्थान आहे, मान आहे, सन्मान आहे, आमच्या पक्षात त्यांना काही महत्त्व आहे. तर त्यामुळे त्यांना ज्या वेळेला ते दुखवतात त्यावेळेला ते मला विचारतात की बुवा हे असं बोलतात, मग त्यांना एकनाथ शिंदे आवड आवर नाही का घालत, तर जरा बघा तुम्ही बोलून घ्या. एकनाथ शिंदे समजूतदार गृहस्थ आहेत, ते असे दुराग्रही हट्टी विट्टी असं काही नाही, प्रॅक्टिकल माणूस आहे. ते म्हणतात ठीक आहे मी बोलतो त्यांच्याशी, आणि बोलतात. पुढला भाग मी सांगतो तुम्हाला की ते बोलतात त्याशी, ते म्हणतात अरे आपले मित्रपक्ष आहेत, आपल्याला सगळ्यांना सांभाळून बरोबर जायचं आहे ना बाबा, तुझी कामं झाली पाहिजेत, सरकारची कामं झाली पाहिजेत. हे असं वातावरण कलुषित झालं म्हणजे मग मीडियावाल्यांना त्याचा फायदा मिळतो, मग ते असं वातावरण निर्माण करतात की सरकार टिकतं का नाही, कशा करता. पण मग त्याही वेळेला मला हेही माहिती आहे, मी त्या माणसांची नावं मी आता का घेण्याची टाळतोय की मग नंतर लगेच एक्सपोजच होईल की एकनाथ शिंदेनी कोणाला बोलले, एक झापलं, पण ते एक्सपोज मला त्या नेत्यांना नाही करायचं म्हणून मी नाही सांगत आहे, पण तुम्ही समजू शकता कोण बोलतात ते तुम्हाला माहिती आहे ना. मग ते म्हणतात की नाही नाही त्यांचे स्थानिक नेते आमची अशी खोडी करतात, किंवा तो तसं बोलला, किंवा तो तुमच्याबद्दल तसं बोलला.
यांचे आर्ग्युमेंट असतात ना, कारण ते बोललेले असतात वेडवाकडं काहीतरी भाजपवाल्यांबद्दल, भाजप नेत्यांबद्दल, भाजप पक्षाबद्दल बोललेले असतात. तर मग ते समर्थन करतात की नाही ते काय ते आमची प्रतिक्रिया होती, मला राग आला, तुमच्यावर तो असं बोलला म्हणून मी गुस्सा केला. म्हणजे ते याबाबत तर एकनाथ शिंदेंनी स्पष्टच सांगितलंय की बाबा रे, माझ्यावर कोणी काय बोललं तर त्याचं काय करायचं, त्याला काय उत्तर द्यायचं ते मी पाहिन. तू माझी बाजू घेऊन माझी वकिली करायला काय तोफा बिफा डागू नको, मला माहिती आहे कोणाचा कसा कार्य कार्यक्रम करायचा, तू नको भानगडीत पडू. पण सांगतात ते. अजितदादांचीही एक दोन आहेत असे की म्हणजे मी फडणवीसांना असं म्हटलं तर ते भेटल्यावर मला म्हणतील की तुम्ही मला अगदी भुंकणारे चावणारे म्हणालात, पण असे भुंकणारे चावणारे तुमच्याही मित्रांच्या पक्षांमध्ये आहेत, अजितदादांकडेही आहेत, मग त्यांनी नको का त्यांचे आवरायला, असं ते विचारतील मला. म्हणून मला माहिती आहे त्याचं काय उत्तर द्यायचं तेही मला साधारणतः कल्पना आहे कल्पना आहे. मग मी त्याच्यामध्ये असा नेहमी मुद्दा मांडतो की आधी खोडी कुणी काढली किंवा आधी कोणी हे विधान केलं आणि प्रतिक्रिया कुणी दिली. म्हणजे या प्रक्रियेमध्ये माझं म्हणणं असं की प्रतिक्रिया नंतर येते, तर मग ती प्रक्रिया सुरू कोणी केली, ती तर मग तुमच्या माणसाने केली असेल तर चूक आहे, याच्या माणसाने केली असेल तरी चूक आहे. एकनाथजींशी पण मी मोकळेपणाने सांगू शकतो त्यांना की हे आहे, पण एकनाथजी पण समजूतदार आहेत, त्यांचं लक्ष असतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की मीडियामध्ये, टी व्हीमध्ये अशा ज्या कुठेतरी काउंटर एकमेकाच्या क्लिप्स येतात त्याच्या पुरेपूर हे पोचतात त्यांच्याकडे. म्हणजे त्यांच्या विरुद्ध कुणी बोललं तरी पोचतात, त्यांच्या बाजूने बोललं तर नाही पोचत, पण विरुद्ध बोललं तर पोचतात, किंवा त्यांच्यापैकी कुणी कोणाच्या विरुद्ध बोललं तर त्यांच्याकडे जातात आणि साधारणतः लक्ष असतं त्यांचं. आणि एका ठीक आहे, इतपत टीका, शेवटी दोन पक्ष, आता निवडणुकीत तर प्रॉब्लेम असा होता की एकमेकाच्या विरुद्धच उभे होते, त्यामुळे लोकल लेवलवर टीका अपेक्षित होती. फक्त तुम्ही वैयक्तिक चारित्र्यहनन करू नका, वैयक्तिक शिवीगाळ करू नका, व्यक्तींची नावं वापरू नका, असं एकनाथजींचं म्हणणं असतं. आत्ता देवेंद्रजींकडून माझी हीच अपेक्षा आहे, किंवा महाराष्ट्राची आहे किंवा एकनाथजींची आहे, आता अजितदादांनी आहे, पण सुनेत्रा देवींची हीच अपेक्षा असणार की वैयक्तिक होऊ देऊ नका. ह्यात हे वैयक्तिक जे आहे ना, आणि अगदी आरोप करणं, भ्रष्टाचाराचे आरोप तुम्ही एकमेकावर करता. अजितदादा सुद्धा चिडले होते, याचं कारण बावनकुळे म्हणाले आमच्याकडे फायली आहेत तुमच्या, मग संजयनी लगेच त्याला नॅरेटिव्ह लावलं की अमित शहांनी चौकशीची फाईल बंद करायला नकार दिला, पण चौकशीची फाईल बंद करण्याची रिक्वेस्ट फडणवीसांकडून गेली होती, त्यांनी ती पेंडिंग ठेवली, कारण तो त्यांचा स्वभाव आहे केंद्रीय नेत्यांचा की ह्याच्यामध्ये कपाटामध्ये सांगाडे ठेवून द्यायचे, वेळ आली तर काढता आले पाहिजेत, ती त्यांचा स्वभाव आहे. त्याच्यावर अजितदादांची रिॲक्शन होती. पण मला असं वाटतं की फडणवीस, तुम्ही आता ही भुंकणारी चावणारी कुत्री कोण आहे तुम्हाला माहिती आहे. एकनाथ शिंदेना भुंकणारा चावणारा कोण तुमच्या डोळ्यात देखत आहे, तुमच्या डोळ्यासमोर आहे.
त्याच्या संदर्भात तुमचे यापूर्वीची मतं काय होती, का त्याला बाजूला ठेवलं, तेही आम्हाला माहिती आहे सगळ्यांना. पण ही आता जी काय भुंकणारी चावणारी कुत्री आहेत ना, त्यातली काही पिसाळल्यासारखी वागतायत, त्यांना आवरा, त्यांना बोलवून आहे ना तुमच्याकडे ते शस्त्र, ते वापरा आणि त्यांना सांगा की महायुतीमध्ये ज्याच्यामुळे विघ्नाचं वातावरण तयार होईल असं बोलू नका. ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. ही खाजगीच सांगायची होती, आज जाहीरपणे सांगितली. सुज्ञास अधिक सांगणे न लगे. धन्यवाद.